नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्या निवडणुका आणि आचारसंहिता चालू असल्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही मदतीचा लाभ होत नाही. अशातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या भरपाईसाठी चार हजार कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. होय, जे सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी शेती पिकाचं झालेल्या नुकसान भरपाईसाठी त्यांना चार हजार कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर केंद्र व राज्य शासन सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. सन्मान निधीतून मदत होतच असून सोयाबीन व कापसाच्या नुकसानीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी चार हजार कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि शासनानं रोखूनसुद्धा ठेवलेलं आहे. निवडणूक झाल्यावर ते दिले जातील अशी घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना याच्यामुळे मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. म्हणजे आता तब्बल चार हजार कोटी रुपये शासनाकडे आहेत. जसं आचारसंहिता आणि निवडणुका संपताच ताबडतोब पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.